क्वालिटी वॉल्सने गोठलेल्या पदार्थांचा वर्षाव केला. परिचय. पुणे, उष्णतेवर मात करण्यासाठी सज्ज व्हा. उन्हाळा 2025 अधिकृतपणे आला आहे आणि क्वालिटी वॉल्स तुमच्या जिभेला तृप्त करण्यासाठी गोठलेल्या पदार्थांचा वर्षाव करत आहे. त्यांच्या स्लो चर्न श्रेणीच्या मलईदार परिपूर्णतेपासून ते बजेट अनुकूल गोल्डन स्पून फॅमिली पॅकपर्यंत प्रत्येकासाठी काहीतरी आहे. चला तर या बर्फाळ उत्सवात डुबकी मारूया. मलईदार रत्ने, क्वालिटी वॉल्स स्लो चर्न आणि मॅग्नम. ज्यांना अंतिम सुख हवे आहे त्यांच्यासाठी क्वालिटी वॉल्स स्लो चर्न अजूनही सर्वोत्तम आहे. रहस्य काय? हळू ढवळण्याची प्रक्रिया, ज्यामुळे अधिक घन, गुळगुळीत आणि समृद्ध आईस्क्रीम तयार होते. तुती, आंबा आणि चिकू यांसारख्या क्लासिक फ्लेवर्सच्या मखमली गुळगुळीतपणाचा अनुभव घ्या. आणि चॉकलेट प्रेमींसाठी आयकॉनिक मॅग्नम चुकवू नका, एक आलिशान ट्रीट जी कधीही निराश करत नाही. तसेच डबल चॉकलेट कॉर्नेटो परत आला आहे, ज्यामुळे चॉकलेट प्रेमींची इच्छा पूर्ण होईल. The dairy factory चा परिचय, बजेटमध्ये स्लो चर्न परिपूर्णता. या उन्हाळ्यात क्वालिटी वॉल्स त्यांच्या नवीन the dairy factory slow churn श्रेणीसह प्रीमियम आईस्क्रीमचा आनंद घेण्याच्या पद्धतीत क्रांती घडवत आहे. कल्पना करा, 700 मिलीलिटर अतिरिक्त मलईदार, समृद्ध, हळू ढवळलेले चांगले आईस्क्रीम आणि हे एक खरेदी करा एक मोफत मिळवा आहे. होय, तुम्ही बरोबर वाचले. अल्फान्सो मँगो मॅनिया. त्यांच्या अल्फान्सो मँगो फ्लेवरसह फळांच्या राज्यात डुबकी मारा. 10% अस्सल अल्फान्सो आंब्याचा गर, दुधाचे घन पदार्थ आणि मध्यम चरबीयुक्त हे 100% आईस्क्रीम एक उष्णकटिबंधीय स्वप्न आहे. दोन 700 मिलीलिटर पॅकसाठी फक्त 300 रुपये मध्ये ही एक पूर्ण लूट आहे. मखमली गुळगुळीत आणि मलईदार परिपूर्णता अनुभवा जी फक्त हळू ढवळण्यानेच मिळू शकते. चॉकलेट आणि बटरस्कॉच आनंद. आंब्याचे चाहते नाही? काळजी करू नका. The dairy factory समृद्ध चॉकलेट दोनसाठी 320 रुपये आणि रमणी बटरस्कॉच दोनसाठी 280 रुपये फ्लेवर्स देखील देते. 10.4% क्रॅकलसह बटरस्कॉच क्रॅकल पोत आणि चवचा एक अतिरिक्त थर जोडतो. अतिरिक्त मलईदार आणि समृद्ध आईस्क्रीम. हळू ढवळल्याने सामान्य आईस्क्रीमपेक्षा अधिक बारीक गुळगुळीत पोत तयार होते. गोल्डन स्पून आणि मिठाई मॅजिक, संपूर्ण कुटुंबासाठी गोठलेले मिष्टान्न. बजेट अनुकूल पर्याय शोधत आहात? क्वालिटी वॉल्सने तुम्हाला त्यांच्या गोल्डन स्पून फॅमिली पॅक 700 millilitre अविश्वसनीय 80 रुपये मध्ये कव्हर केले आहे. चोको व्हॅनिला, मँगो व्हॅनिला किंवा मखमली व्हॅनिलामधून निवडा. कौटुंबिक मेळावे आणि उन्हाळ्यातील पार्ट्यांसाठी योग्य. आणि ज्यांना पारंपरिक मिठाई आवडतात त्यांच्यासाठी मिठाई मॅजिक फॅमिली पॅक फक्त 100 रुपये आहे. मलईदार, चवदार आणि अत्यंत स्वादिष्ट. सर्वोत्तम गोठलेले मिष्टान्न फॅमिली पॅक 700 मिलीलिटर फक्त 80 रुपये पासून सुरू. मलईदार, चवदार. बार स्टिक्स, ट्विस्टर आणि बूम बूमसह मोठी जिंकण्याची संधी. या उन्हाळ्यात तुमच्या आवडत्या बार स्टिक्स, ट्विस्टर आणि बूम बूम ट्रेट मोफत आईस कँडी बार जिंकण्याच्या संधीसह येतात. एका गोड सौद्याबद्दल बोला. क्वालिटी वॉल्सने झी टीव्ही मराठीवर कब्जा केला. झी टीव्ही मराठीवर लक्ष ठेवा.
क्वालिटी वॉल्सने गोल्डन स्पून फॅमिली पॅक ₹80 choco vanilla चा प्रचार करणाऱ्या बॉलिवूड अभिनेत्री काजोलची भूमिका असलेल्या रोमांचक टीव्ही जाहिरातींची मालिका सुरू केली आहे. ट्यून करा आणि गोठलेल्या जादूचा अनुभव घ्या आणि टीव्हीवर अधिक जाहिराती पहा, विशेषतः शुक्रवार ते रविवार. तुमचा उन्हाळ्यातील आनंद तुमची वाट पाहत आहे. प्रीमियम स्लो चर्न आणि मॅग्नम श्रेणीपासून ते मूल्य पॅक the dairy factory आणि गोल्डन स्पून फॅमिली पॅकपर्यंत, क्वालिटी वॉल्स हे सुनिश्चित करत आहे की उन्हाळा 2025 सर्वात थंड आणि सर्वात चवदार असेल. या अविश्वसनीय ऑफर चुकवू नका. हॅशटॅग आणि टॅगलाईन. The dairy factory साठी टॅगलाईन: स्लो चर्न, मोठी बचत, शुद्ध आनंद. #DairyFactoryDelight, #SlowChurnSavings, summer ice cream deals. Golden spoon family पॅकसाठी tagline: कौटुंबिक वेळ, गोल्डन स्पूनने गोड केले. #GoldenSpoonTreats, #FamilyDessertFun, budget friendly sweets. सामान्य #punepanda, #aajkuchtoofanifoodie, #QualityWallSummer2025. Call to action.